सध्या लोकसभा निवडणूक जवळ असताना अनेक राजकीय घडामोडीत आपल्याला अनेक बदल बघायला मिळत आहेत. अशातच आता विजय मानकर यांनी एपीआय पक्षांकडून नागपूर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पहिल्या टप्प्यातील पार पडणाऱ्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात स्वामी व्यंकटेश महाराज यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि नितीन गडकरी यांचे पूरक उमेदवार म्हणून ते नामांकन देखील जाहीर करणार आहेत.
आज अ, सुरुवातीचं दहा नागपूर हे मतदारसंघाचं अधिसूचन झालेलं आहे. माननीय मुख अ, मंत्रीजी नितीन गडकरीजी इथं भाजपाकडून स्पर्धा करत आहेत. मी त्यांच्यासोबत असतो, पूरक उमेदवार म्हणून अ, नामिने नामांकन करायला आलेलं आहे.
अ, काय पूरक उमेदवार म्हणून नेमकं कशासाठी तुम्ही नामांकन करते?
नाही, मा माननीय मंत्रीजी सगळं देशामध्ये चांगलं मोठं काम केलेत, भारतमाला रोड केलेत, सगळे माझे एक स्वप्न होतं ते स्वप्न त्याने पूर्ण केलेत. त्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत आहे व त्यांना दीर्घायुष्य भेटू दे, त्यांचे कामं अजून होऊ दे, देशामध्ये त्यांचं काम जास्त प्रमाणे होऊ दे म्हणून ते एक आशा आहे माझी.
आज नॉमिनेशन जे आहे जे चालू झालेलं, आज फॉर्म आम्ही घेतलेला आहे. आंबेडकराईट पार्टी ऑफ इंडियाकडनं नागपूर लोकसभेचा फॉर्म घेतला आहे. माझे कलिग्ज आहेत, त्यांनी रामटेकेचं पण सुद्धा रामटेकचा सुद्धा पण घेतलेला आहे. आणि आम्ही जे आहे इलेक्शन जे आहे एक एट्टी पॉईंटची जी पॉलिसी आहे त्याच्यावर कंटेस्ट करतो आहे. पूर्ण देशासाठी आम्ही एट्टी पॉईंटची गॅरंटीज डिक्लेअर केलेल्या आहेत आणि ई व्ही एमला जे आहे आम्ही लीगल चॅलेंजसुद्धा दिलेला आहे. ही ती पॉलिसी आहे जी आमची पूर्ण देशासाठी आहे आणि ई व्ही एमला एक वेगळं लीगल चॅलेंज आम्ही दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टमध्ये ऑलरेडी चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे ते पाठवलेलं आहे आणि ह्या प्रोसिजरमध्ये सुद्धा आम्ही लिगली जे काही करता येईल ते करणार.